नुकताच शिवसेनेत प्रवेश केलेले किशनचंद तनवाणी हे प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक म्हणून मैदानात उतरले असून जैस्वाल आणि तनवाणी यांनी गांधीनगर, खोकडपुरा आणि अजबनगर परिसरात भव्य पदयात्रा काढली आहे. याबरोबरच जैस्वाल यांना विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा मिळतोय. नुकतंच शिवसेनेत प्रवेश केलेले किशनचंद तनवाणी यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं प्रदीप जैस्वाल यांची मध्य मतदारसंघात ताकद वाढली आहे. हीच ताकद दाखवायला आज तनवाणी प्रदीप जैस्वाल यांच्यासह पदयात्रेत सहभागी झाले होते. या पदयात्रेला शेकडोच्या संख्येनं युवकांची उपस्थिती होती. युवकांनी मोठ्या घोषणा देत ढोल ताशा वाजवत फटाके फोडत या पदयात्रेचा उत्साह वाढवला. तसंच परिसरातील महिलांनी प्रदीप जैस्वाल आणि किशनचंद तनवाणी यांचं औक्षण केलं आणि विजयासाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी प्रदीप जैस्वाल यांनी नागरिकांशी संवाद साधला. ते म्हणाले, महायुती सरकारनं महिला, युवक, कष्टकरी यांच्यासह सर्वच स्तरातील नागरिकांचा विकास केलाय. विविध योजना आणून सर्वसामान्यांचं जीवन सुखकर केलंय. आपल्या परिसरात देखील महायुती सरकारच्या काळात विकास कामं झाली, यापुढेही ती चालू राहतील. यासाठी मला तुमच्या साथची गरज आहे. त्यासाठी मोठ्या मताधिक्यानं मला विजयी करा. यावेळी नागरिकांनी देखील मोठा उत्साह दाखवला आणि निवडणुकीसाठी प्रदीप जैस्वाल यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी संजय केणेकर, अशोक कवडे, मिल्लू चावरिया, रामेश्वर भादवे, विश्वनाथ राजपूत, चंद्रकांत इंगळे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. माळी समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं आज मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. या संबंधीचं पाठिंबा पत्र आज किशनचंद तनवाणी यांना समाजाच्या वतीनं देण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज माळी समाजाच्या वतीनं निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा देण्यात आला. या संबंधीचं पाठिंबा पत्र समाजाच्या वतीनं जैस्वाल यांचे बंधू यांना देण्यात आले. दिलेल्या पाठिंब्याबद्दल जैस्वाल यांनी समाजाचे आभार मानले. तसंच येत्या काळात समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू अशी ग्वाहीही या समाज बांधवांना दिली आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज कोळी समाज सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण कोळी समाजाच्या वतीनं निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा देण्यात आला. या संबंधीचं पाठिंबा पत्र समाजाच्या वतीनं ऋषिकेश जैस्वाल यांना देण्यात आलंय. दिलेल्या पाठिंब्याबद्दल ऋषिकेश जैस्वाल यांनी समाजाचे आभार मानले. तसंच येत्या काळात समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू असं आश्वासन समाज बांधवांना दिलंय.